नमस्कार, तुमचं सर्वांचं Sukruti Kitchenमध्ये स्वागत आहे. गेल्या काही व्हिडिओमध्येच तुम्ही भरभरून प्रेम दिलेला आहात. आशा ठेवते की असाच भरभरून प्रेम तुम्ही शेवटपर्यंत देत राहाल आणि आपण इथे एक नवीन नवीन रेसिपी बघत राहू. आज आपण इथे बघणार आहोत Kolmabi biryani, अतिशय अगदी सोप्या पद्धतीने. biryaniचे खूप खूप प्रकार असतात, पण आपण इथे अगदी सोप्यात सोपी करून पद्धत बघणार आहोत. आज आपण त्याच्यासाठी लागणारं सामान बघून घेऊया. आपण इथे घरगुती मसाला घेतलेला आहे. हळद, धणा पावडर, जिरा, मोहरी, जिरा पावडर आणि मीठ घेतलेला आहे. तसंच आपण इथं कोलंबीला हळद, मीठ, मसाला आणि थोडा लिंबू पिळून मिक्स करून ठेवलेली आहे. आणि इकडे कांदा, मी मोठे तीन चिरलेले कांदे घेतलेत, कोथिंबीर घेतले आणि मोठे दोन टोमॅटो घेतले. आणि इथं कपभर तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला हा पाण्यासाठी लागणारा गरम मसाला, जाडा गरम मसाला आहे. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि तो अर्धा तास फुगत ठेवलेला आहे पाण्यात. आता मी अर्धा टोप पाणी घेतलेला आहे, तो उकळी आलेली आहे त्याला. आता आपण ते शिजवून घेऊया. आता इथे थोडा मी तेल घालते, जिरा घातलाय आणि तमालपत्र मी इथं तोडून घालते. आणि आपण जाडा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आणि आता आपण भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ आपल्याला इथं जास्त नाही शिजवायचे आहेत, ऐंशीच टक्के फक्त शिजवून घ्यायचे आहेत आणि मस्त उकळी काढून घ्यायचे. इथे मी तांदूळ शिजवून घेतलेत. आता गॅस बंद करूया. आणि मी जास्त शिजवून नाही घेतलेले आहेत, थोडे कच्चेच आहेत. आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि ताटामध्ये काढून घेतल्यावर याच्यातले जे बारीक बारीक जाडे मसाले आहेत, खडे मसाले, ते आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण इथे तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता आपण इथं फोडणी कशी देतात तो बघून घेऊया. आपण इथे पहिले तेल घेऊया, गॅस थोडा फास्ट करूया. आता आपण तेलामध्ये थोडा जिरा घेऊया, कारण आपण तांदळामध्ये पण जिरा घातलेला आहे. तेल थोडा तापला की आपण कांदा घालून घालून घेणार आहोत.
तेल तापलेलं आहे, आता आपण कांदा घालून घेऊया तेलात. कांदा थोडा लालसर करून घ्यायचा. आता आपण याच्यात कांदा थोडा लालसर करून घेतलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा मी आता शिजवून घेते. टोमॅटो सुद्धा आपल्याला थोडासा शिजवून घ्यायचा आहे. आता इथं आपण थोडा वेळ टोमॅटो शिजवून घेणार आहोत. आणि अतिशय सोपी पद्धत आहे biryani बनवायची. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली ती. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझी कोणती पण रेसिपी तुम्हाला पहिली दिसेल. आपला टोमॅटो शिजलेला आहे. आता आपण इथं अर्धा चमचा हळद घेणार आहोत, धना पावडर घेणार आहोत, थोडी जिरा पावडर घेणार आहोत आणि याला मस्तपैकी आपण आता मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवा, जास्त फास्ट करू नका. आता आपण इथे घरगुती मसाला टाकूया. इथे मी दोन चमचे मसाला घेते आणि ह्याला सुद्धा आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मसाले जास्त वापरू नका, कारण आपण कोलंबीला सुद्धा मसाले लावून घेतलेले आहेत. आता आपण मसाला लावलेला kolmbi टाकून घेऊ याच्यात आणि ह्याला सुद्धा ढवळून घ्यायचे. वास एकदम छान सुटलेला आहे. आणि लास्टला मी इथे biryani मसाला ॲड करते थोडा. याला सुद्धा ढवळून घ्या.
आणि ते पाणी टाकून आता आपण हे थोडे शिजवून घेऊया, कारण तांदूळ आपण शिजवून घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला ह्याच्यात लास्टला टाकायचे आहेत. पाणी जास्त नको, थोडाच घ्या आणि कोळंबी थोडी शिजवून घ्या. पाणी टाकल्यावर अंदाजेनुसार तुम्ही तुमच्या मीठ टा मीठ घालून घ्यायचे. आणि आपण आता त्याच्यात थोडी कोथिंबीर ॲड करणार आहोत आणि थोडी आपण वाफवून घेणार आहोत तिला. झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. आपली कोळंबी शिजलेली आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते थोडी. यामध्ये थोडी कोळंबी ठेवली मी खाली थराला. आता त्याच्यावरती आपण हा शिजवलेला भात असा पसरवणार आहोत. एकदम सर्व टाकू नका, थोडा थोडा टाकून घ्या. आता ह्याच्यावर आपण परत शिजवलेली मस्तपैकी अशी कोळंबी पसरवूया. आणि परत आपण ह्याच्यावर मस्तपैकी असा भात पसरवून घेऊया. तुम्हाला पानही ठेवायची असेल तर ठेवू शकता, नाहीतर काढून साईडला घेऊ शकता. पानांमुळं मस्तपैकी वास येतो भाताला. आता परत आपण अशी कोळंबी पसरवूया सगळ्यावर. आणि उरलेला भात आपण ह्याच्यावरती थोडा थोडा घालून घेणार आहोत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाले ते. अतिशय सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. आता आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ याच्यावर. आणि गॅसवर थोडा वेळ मंद आचेवर आपल्याला पाच मिनटं तरी शिजवून घ्यायचे.
अशा पद्धतीने आपली कोळंबी biryani तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती भारी दिसते. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया.